नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता ऊन चांगलं पडतंय ना, आपण वाळवणीचे पदार्थ बघतोय. आज आपला पदार्थ आहे साबुदाण्याचे पळी पापड. खूप साधे सोपे टिप्स इथे सांगितले आहे तुम्ही आणि खूप साधे रेसिपी आहे, कोणालाही जमेल इतके साधे इथे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा पहिले 2 ते 3 वेळा छान असा धुवून घ्यायचा आहे. तर आपल्याला हा पाणी घालून व्यवस्थित असा भिजवून घ्यायचा आहे. पाणी थोडं जास्त टाकायचं आणि छान असा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे हा. आता आपण इथे पाणी गरम करायला ठेवतोय. इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला होता आपण. आता इथे आपल्याला त्याच्यात तिप्पट म्हणजे तिप्पट चौपट पाणी घ्यायचं आहे. 6 कप मी इथे पाणी घेते. आता इथे पाण्याला आहे ना छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हा बघा आपला रात्रीचा साबुदाणा बघा मस्त असा फुललेला आहे. आता हा आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा. त्याच्यात आपण टाकून द्यायचा, थोडा थोडा करून व्यवस्थित टाकायचा. सांभाळून टाका, कारण पाणी खूपच उकळतं असतं ना, मग ते हाताला उडतं मग हातावर एखाद्या वेळेस, त्याच्यामुळे असं हळूहळू टाकायचं. हे बघा आता हे ना काय करायचं, असं हलवत राहायचं हे, नाही तर काय होईल, आपला साबुदाणा आहे ना मग तो खाली ना असा चिपकून जाईल, मग त्याच्यामुळे ना हलवत राहायचं. आता इथे आपला साबुदाणा शिजतोय तोपर्यंत मी इथे 2 बटाटे घेतलेले आहे. त्याच्यावरचे ना साल आपल्याला काढून घ्यायची. हे बघा असं आहे ना एक किसणी घ्यायची आणि असं जेवढं लांब आपल्याला किसता येईल तेवढे किसून घ्यायचे असे. हे बघा, हे बघा असे लांब लांब किसून घ्यायचे. तर ह्याच पद्धतीने मी किसून घेते सगळे.
बघा, इथे छान असा आपला किस तयार झालेला आहे. आता हा आहे ना आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यातलं जे काळं पाणी वगैरे असेल ना ते सगळं निघून जाईल. बघा, असं छान धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने. बघा, इथे छान असं 2-3 पाण्याने धुवून घेतलं मी. आता आपल्याला याच्यातलं पूर्ण पाणी ना असं काढून टाकायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं काढून टाकायचं. हे बघा, आता हे ना आपल्याला याच्यात टाकायचं. हे बघा, आता हे असं मिक्स करून घ्यायचं सगळं आणि एक 10 मिनिटासाठी आता आपण हे पुन्हा शिजवून घेऊ. 5 ते 10 मिनिटं लागतात. मग कागद कातरून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर टाकून घेऊ. बघा, असं करून घ्यायचंय. तुम्हाला जेवढे लहान मोठे पाहिजे तेवढे करा. थोड्या अंतरावर टाकायचं. आणि 4-5 झाले का याच्यावर आपल्याला थोडीशी चिली पेस्ट टाकायची आणि थोडंसं जिरं टाकायचं. याच पद्धतीने मी सगळे करून घेते आता. हे बघा, इथे आपले सगळे पापड बनवून तयार झाले, छान दिसत आहेत. हे बघा, संध्याकाळ झाली आता. मस्त आता असे पलटी करून घ्यायचे. हे बघा, असे पलटी करून घ्यायचे. आणि हे आता आपल्याला 2 दिवस सुकवायचे उन्हामध्ये मस्त. बघा, इथे आपले पापड बनवून तयार झालेले ते साबुदाण्याचे पळी पापड खूप छान झालेले ते. चला आता आपण आहे ना तळून पण बघू. बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे मी. तेल छान असं गरम होऊ द्यायचं. थोडंसं टाकून बघायचं पापड आपल्याला, म्हणजे मग कळतं की तेल किती तापलेलं आहे ते. जास्त पण नाही तापू द्यायचा, म्हणून थोडंसं आपण गरम होऊ देऊ याला. हे बघा, इथे छान असं आता आपलं तेल तापून झालेलं आहे. असं एक एक करून व्यवस्थित तापून हे करून घ्यायचं, तळून घ्यायचं. बघा किती छान फुलतात बघा. हे बघा, अजिबात कलर वगैरे चेंज होत नाही, एकदम पांढरे शुभ्र असे आपले पळी पापड तयार झालेले ते. चला तुम्हाला दाखवते तळून. बघा किती छान मस्त आलेले ते आपले पापड. हे बघा, याच्यात आणि याच्यात तुम्हाला फरक दिसत असेल. हा केवढा आहे, हा केवढा आहे. मस्त छान असे फुलतात पापड. आणि खायला पण खूप छान असे एकदम तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात, इतके छान होतात ते पापड. बघू शकता तुम्ही, मस्त झालेले ते. बघा किती छान मस्त पांढरे शुभ्र आलेले ते. तुम्हाला पाहिजे तर इथं तुम्ही चिली फ्लेक्स किंवा जिरं नाही वापरलं तरी चालेल. तुम्ही खात नसाल, उपासाला नाही टाकलं तरी चालतात. बघा किती छान मस्त पापड आलेले ते आपले. तुम्हाला दाखवते बघा, जवळून दाखवते. एकदम पांढरे शुभ्र असे आपले पापड तयार होतात. आणि एकूण एक साबुदाणा पण मस्त असा तळला गेलेला आहे, कारण आपण छान असे भिजवून घेतलेले आहे साबुदाणा, त्यामुळे छान असा फुलतो पण मग तो तळल्यावर. बघा बघा कसा दुप्पट फुलतो बघा पापड. हा बघा आणि हा बघा. तुम्हाला मी तोडून पण दाखवते.
हे बघा, किती छान कुरकुरीत झालेलं आहे. बघा, इथे आपले मस्त असे दुप्पट तिप्पट फुलणारे पापड तयार झालेले ते. आणि इथे आपण साबुदाणा कसा भिजवायचा ते मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. त्याच्यावरच ही पूर्ण रेसिपी अवलंबून असते. साबुदाणा जर व्यवस्थित जर भिजला तर मग तुमचे पापड छान असे तयार होतात. तुम्हाला जर व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.